राम राम, जय जगदंबा, जय बिरसा. मंडळी, आज आपण जव्हार तालुक्यातील पालघर जिल्ह्यातील bharasatmet गावी आलेलो आहोत. आज पवित्र दिवस, साडेतीन मुहूर्तांपैकी म्हणजे अक्षय तृतीया. आज खूप प्राचीन, खूप जुना बोहाड्यांपैकी एक बोहाडा म्हणजे आमच्या जव्हार तालुक्यातल्या भरसटमेटच्या त्या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. तसे तर सुरुवात होते बोहाड्याला ती रंगपंचमीपासून, मोखाड्यापासून सुरू होते. काही गावां मग हनुमान जयंतीला होतो, कधी पाडव्याला होतो, तर काही आखाती म्हणजे अक्षय तृतीयेला होतो. मंडळी, बोहाडा म्हणजे जगदंबा माताचा उत्सव. आपल्या ज्या देवदेवता आहेत, बावन्न देवदेवता या बोहाड्यामध्ये असतात, त्यांचे मुखवटे घालून असा तीन दिवस चालणारा असा हा आमच्या आदिवासी संस्कृतीतला जगदंबा माता उत्सव म्हणजे बोहाड्याचा उत्सव. अगदी याची सुरुवात खूप प्राचीन झाली. म्हणजे या ठिकाणी असं म्हणतात गावातील लोक की पूर्वी हा बोहाडा सुरू केला तेव्हा महाराज सुद्धा यायचे आणि त्यांनी दिलेली तलवार एका कुटुंबाकडे पण मी पाहिली. म्हणजे हा किती जुना आणि चांगला बोहाडा या ठिकाणी आहे. आणखी मला या बोहाड्याचे एक जे विशेष वाटलं ते कधीही हा बोहाडा नाचवत नाही, त्याचं पावित्र्य त्यांनी राखलेलं आहे. बोहाडा येईल तरच ती सगळी सोंग सजवून वगैरे ते तयार होत असतात. तर मंडळी, एकाच ठिकाणी आदिवासी संस्कृतीचं एवढ्या देवांचं जे दर्शन होतं आणि तो उत्सव म्हणजे बोहाडा, जगदंबा मातेचा उत्सव. खरं तर मला किंवा जनजाती विकास मंचाला काही पी एच डी करावी, फार अभ्यास करून नाव लौकिक पैसा कमवावा असा मुळीच हेतू नाही. आपली आदिवासी संस्कृती दुर्दैवाने लयास चाललेली आहे, ती टिकावी, पुढच्या पिढीला आपली संस्कृती कशी आहे ही दिसावी. कारण आज अनेक मतमतांतर आहेत, कुणी कोणत्या विचाराचा आहे तो कसं पुस्तक लिहेल, कुणी या बोहाड्याबद्दल काय म्हणेल, पण प्रत्यक्षात हे जेव्हा हे जतन व्हिडिओ शूटिंग जेव्हा करू तेव्हा एक अधिकृत ठेवा हा मानता येईल. आणि म्हणून हा सगळा जनजाती विकास मंचाचा खटाटोप मी सर्वप्रथम या सगळ्या ग्रामस्थांच्या ग्रामस्थांना धन्यवाद देतो, त्यांचा आभार व्यक्त करतो की आम्ही जेव्हा गेलो की आम्हाला अशी व्हिडिओ शूटिंग करायची आहे, आदिवासी संस्कृतीचं जतन करायचं आहे, आणि त्यांनी लगेच आम्हाला लागलीच त्यांनी आम्हाला अनुमती दिली. बोहाड्याबद्दल मी काही जास्त म्हणण्यापेक्षा बरंचसं काही तुम्ही या सगळ्या जे तीन दिवसाचा बोहाडा आहे आणि त्या व्हिडिओ शूटिंगमध्ये पाहणार आहोत आणि काही या ठिकाणचे ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत, मध्ये मध्ये त्यांच्याही काही छोट्या छोट्या मुलाखती येतील आणि त्याच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. धन्यवाद.